Banana house tissue कल्चरमध्ये मी संदीप जाधव आपलं स्वागत करतोय. बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपं ही महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण या रोपांचा पुरवठा करत असतो आणि शेतकऱ्यांच्या सक्सेस स्टोरीज दाखवत असतो. आजची ही जी बाग आहे ती गोदावरी नदीच्या काठावरची बाग आहे. आळनुरे म्हणून शेतकरी आहेत आणि खुर्लेवाडी गाव, तालुका पालम, जिल्हा परभणी, मराठवाड्यातला हा केळीचा घड आहे. एकदम चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन इथं यांनी केलेलं आहे आणि या विषयीची सगळी माहिती आज यांच्याशी आपण जाणून घेणार आहे. नाव आहे यांचं दयानंद संजय आळनुरे आणि या टोटल रोपांची संख्या किती?
दोन हजार.
दोन हजार. दोन हजार रोपांची ही बाग आहे. दहा महिने आज पूर्ण होतात आहे आणि या दहा महिन्यातला सगळा अनुभव आज तुमच्याशी आम्ही शेअर करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
अं, माझं पूर्ण नाव दयानंद संजय आळनुरे, तालुका पालम, जिल्हा परभणी, गाव कुर्लेवाडी.
हम्म. बरं, एकूण सगळं क्षेत्र किती आहे आपल्याकडे केळी सहित?
केळी स- चौदा एकर.
बरं, कुठली कुठली पिकं आहेत त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये ऊस आहे, केळी आहे, सोयाबीन, दुसरं तेवढंच असतं, तीनच असते.
बर, हां हां असं.
हम्म.
आणि हे जे क्षेत्र आहे ते हे क्षेत्र किती बाय किती अंतरावर किती एकराचं क्षेत्र आहे?
हे दीड एकर क्षेत्र आहे सात बाय पाच वर.
सात बाय पाच वरती.
हम्म.
आणि घडाची जर आज क्वालिटी बघितली ना, एकदम सुपिरियर, म्हणजे मराठवाड्यातला एकदम टॉपचा प्लॉट जरी म्हणलं तरी काय अडचण नाही, अशा पद्धतीची बाग आहे. अं, ह्या सगळ्या नियोजनामध्ये ज्यावेळेस सुरुवातीला केळीची लागवड करणार होता तुम्ही, तर ह्यात पूर्वी कुठलं पीक होतं?
इथं पहिलं हरभऱ्याच होतं.
हरभरा.
हम्म.
हरभरा गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा.
हरभरा गेल्यावर पलटी मारली हरभऱ्याच्या रानाला, नंतर त्यात शेणखत टाकलं दाट राहिलं, मग परत नंतर रोटावेटर मारून बेड मारली सात फुटावर, नंतर प्लांटेशनच केलं.
हम्म हम्म बर बर.
ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये प्लांटेशन केलं.
प्लांटेशन करताना कसं केलं? नाही नाही नाही, अं, सपाट केलं का
नाही, अगोदर बेर मारली मग नंतर इथं का हां इथं पन्नास फूट काळी माती असल्यामुळे इथे बेड मारूनच करावं लागते प्लांटेशन, नाहीतर रोप खराब होते.
म्हणजे बेड तयार करून? बरं.
म्हणजे पाण्याचा निचरा होण्यासाठी अजिबात.
पाण्याचा निचरा होतच नाही इथे. नाही नाही.
म्हणजे खाली सात आठ किती फुटावरती?
त्याला बेड हम्म. पन्नास फूट काळी.
पन्नास फूट काळी, एकदम ब्लॅक हेवी कॉटन सॉईल ज्याला म्हणू आपण ती इथं आहे.
काळीच आहे.
आणि अशा पद्धतीतलं असून सुद्धा दहा महिन्यामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीनं घडाचं इथं ॲव्हरेज मिळालेलं आहे. आणि ह्या सगळ्या नियोजनात ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तिथपासून साधारणपणे आजच्या ह्या दहा महिन्यापर्यंत नैसर्गिक संकट काय आलं होतं?
नैसर्गिक संकट म्हणजे हेच वारं पाऊस. आता मागच वारा झाले पाऊस, झाडं पडले दहा पंधरा.
दहा पंधरा झाडं पडली वाऱ्यामध्ये.
हम्म, वाऱ्यामुळे.
त्याच्या आधी काय?
त्याच्या अगोदर नव्हतं काय.
मग ज्यावेळेस प्लांटेशन केलं त्यावेळेस कुठला महिना होता तुमचा?
हे मला वाटायले हेच होतं ऑगस्टच.
ऑगस्ट होता.
हम्म.
तर मग त्यावेळेस पाऊस नव्हता का पाणी साचण्यासारखं असं?
हा तो होता, खूप पाऊस झाला, पाणी साठलं होतं, पण ती बेड मारल्यामुळे सगळं पाणी निघून गेलं त्यातून, नुकसान झालं नाही.
हां, म्हणजे त्यामध्ये काय रोपांचं नुकसान झालं नाही. बरं. आणि मग त्याच्यानंतर ना एक साधारणपणे आतापर्यंत रासायनिक खताचे डोसेस ही किती केलेले तुम्ही?
डोस दोन झालेत.
दोन झाले.
हम्म.
आणि ह्याच्यावर घडावरच्या फवारणी किती झाल्या?
फवारणी दोन झाले.
दोन फवारणी.
हम्म.
आजच्या घडीला जर म्हटलं तुम्हाला, तुम्ही स्वतःहून सांगा, म्हणजे तुमचं खरं खरं आहे, आपण शूटिंग काढतो म्हणून नाही, जनरली तुम्हाला सरासरी किती किलोचा घड इथं मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
तीस किलोपर्यंत जाईल.
तीस किलो.
हम्म.
तर तीस किलोची रास इथं तुम्हाला बघता येईल. अशा पद्धतीचं एकदम चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन, म्हणजे हे काय फक्त आमच्या रोपामुळे साध्य झाले अशातला भाग नाही. जर हे स्वतः दयानंद जे आहेत यांच्या कष्टाचं ही फळ आहे किंवा जे व्यवस्थापन आहे किंवा अनंत अडचणींना तोंड देत, म्हणजे ऊन वारा वादळ पाऊस या सगळ्या गोष्टी तोंड देत आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं आणि क्वालिटीच आहे. विशेष करून मला एक सांगायचं शेतकऱ्यांना की भौगोलिक परिस्थिती नाही, मला वाटतं एवढ्याच असं गोल आपण पन्नास एक किलोमीटर मध्ये फिरलो तरी पण केळीच्या बागा नाही,
नाही, लावतच नाही, वारा जास्त असतो इकडे, जास्त लय वारा वादळ असते, त्याच्यामुळे कोण लावतच नाही.
हा लावत नाही.
हम्म.
तर अशा पद्धतीची ही बाग आहे. एक जनरली रोप आणि काय खत, काय फवारणी, काय औषधं, इकडे तिकडे मजूर, एक जनरल किती रुपयापर्यंत अंदाजे खर्च झाला असेल?
खर्च सगळं रोप ड्रीप सगळं खताचं धरलं तर एक दीड लाख रुपये गेले.
दीड लाख रुपयेपर्यंत.
हम्म, दीड एक लाख, दीड लाख
दीड एकराला दीड लाख रुपये, दीड दीड एकराला दीड लाख रुपयेपर्यंत खर्च आलेला आहे. आणि सगळे एकूण ॲव्हरेज तुम्हाला किती मिळेल असं वाटतंय?
आता ॲव्हरेज पन्नास टन पर्यंत जाईल वाटेल.
पन्नास टन.
हम्म.
आणि जनरली आजचा रेट मला वाटतं काहीतरी बारा तेरा रुपये प्रमाणे, तर बा बारा पंचवीस साठ म्हणजे पाच ते सहा लाख रुपयेपर्यंत होतो उत्पन्न व्हायला काय अडचण नाही अशा पद्धतीची बाग आहे.
तेरा रुपये, बारा तेरा. आठ
पण आता रेटवर डिपेंड आहे, रेट थोडेसे हाय अजून जर वाढले आणि वाढतीलच, कारण ह्या मागच्या एक महिन्यात दोन दोन महिन्यात एवढं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं वाऱ्याचे वादळाने, म्हणजे बागात शिल्लक राहिले नाही.
नुकसान झालं खूप.
त्या खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र किंवा सोलापूरचा काय भाग, इथं सुद्धा बागा जवळजवळ ऐंशी टक्के बागा ह्या जमीन दोस्त झाल्या.
नाही ना, नाही.
त्यामुळं कुठंतरी ह्यातून सगळे जे काय वाचलेले शेतकरी आहेत त्यांना चांगल्या पद्धतीचा दर मिळेल ही अपेक्षा आहे. मिनिमम पंधरा वीसचा जरी दर मिळाला तर सहजासहजी एक सात आठ लाख रुपये होऊन जातात अशा पद्धतीचा आहे. आणि खर्च जर म्हणजे बघितला तर एकरी एक लाख रुपये प्रमाणे दीड एकराला दीड लाख रुपयेपर्यंतचा खर्च हा इथं झालेला आहे. त्या सगळ्या एक नियोजनात एक शेवटचा प्रश्न विचारेल, क्वालिटी तुम्हाला कशी वाटली? म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही, पण एक अं, वैयक्तिक तुम्हाला शंभर पैकी किती मार्क द्यावे वाटतील की हे बनाना हाऊसच्या टिश्यू कल्चरचे केळीच्या रोपांना?
मग शंभर पैकी शंभरच, कारण की एवढं वारं येऊन सुद्धा हे झाडं असे दगदूर नाहीत. नाही तर मित्र म्हणू लागले एवढं वार आल्यावर बाग सगळी सफाईच होती, एवढं घड आता तीस चाळीस किलोचे घड आहेत काय काय.
बरोबर. हम्म.
आणि तिकडे घड बघितलं तर अजून मोठे घड आहेत त्याच्यापेक्षा, पण ते झाडं सुद्धा अजून आहेत तसे आहेत.
वजन आहे. हां. हां.
फक्त दहा नाही तर पंधरा झाडं पडलेत, बाकी सगळे चांगली झाडं आहेत.
हो.
असं पूर्ण वाकले झाडं पण अजिबात मोडलं नाही कुठं.
बर.
हम्म.
तर ह्या पद्धतीनं शंभर पैकी शंभर मार्क हे आळनुरे बंधूंनी दिलेले आहेत. गाव आहे खुर्लेवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी, मराठवाड्यातला हा केळीचा भाग आहे, गोदावरी नदीच्या काठावरचा. आणि अशाच प्रकारच्या नवीन यशोगाथेमध्ये नवीन शेतकऱ्यासोबत नवीन घडासोबत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.